शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या पाठपुराव्यानंतर गिरगाव चौपाटीला लोकमान्य टिळक स्वराज्य भूमी असे नाव देण्यात येणार असल्याची माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष प्रकाश सीलम यांनी दिली. गिरगाव चौपाटीला स्वराज्य भूमी असे नामकरण करण्यात यावे ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रकाश सीलम यांनी लावून धरली होती. सदर मागणीबाबत त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली व त्यानंतर केसरकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला. सदर पाठपुराव्यानंतर एकनाथ शिंदे यांनी गिरगाव चौपाटीचे नामकरण करून स्वराज्यभूमी असे करावे असे सांगितले.
भारताला स्वातंत्र्य मिळालं, लोकमान्य टिळकांना भारतातली जनता विसरली नाही, पण राज्यकर्ते विसरले. आचार्य अत्रे होते तोपर्यंत लोकमान्य टिळकांच्याबद्दल फार मोठं आस्था होती लोकांमध्ये आणि प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये त्यावेळी लोकमान्य टिळकांची एक प्रखर भावना होती. पण जसजसं काळ पुढे गेला तसं त्याप्रमाणे लोकमान्य टिळकांना राज्यकर्ते विसरत गेले. जेव्हा मी सुरू केलं ते 2007, त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण असे मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री होऊन गेले. पण त्यांच्याकडून अपेक्षा काही करू शकत नव्हतो, कारण गांधीवादापुढे कोणालाही महत्त्व नव्हतं आणि म्हणून अपेक्षा होत्या त्या आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला कुठलंच यश मिळत नव्हतं. त्यामुळे 2013पर्यंत आम्हाला यश मिळालंच नाही. 14ला जेव्हा इलेक्शन व्हायला लागले त्यावेळेला BJPने काँग्रेस करत नाही मग आम्ही करू, ही एक आशा निर्माण करून दिली त्यांनी, भारतीय भाजपाने. त्यामुळे काँग्रेस गेल्यानंतर तरी लोकमान्य टिळकांना, कारण ते राष्ट्रवाद प्रथम मानत होते, पक्षापेक्षा राष्ट्रवाद महत्त्वाचा मानत होते, त्यामुळे अपेक्षा मोठ्या होत्या. उच्च न्यायालयामध्ये एक लोकमान्य टिळकांची स्मारक आहे, कारण लोकमान्य टिळकांनी तिथे जे भाषण दिलं त्या 3 ते 4 दिवस लोकमान्य तिथे बोलत होते अस्खलितपणे. ते स्मारकच त्यांनी जपून ठेवलं आहे, जिथे बोलत होते, भाषण केलं आणि नंतर त्यांना तुरुंगवास भोगावा लागला 6 वर्षाचा. त्याच ठिकाणी ते स्मारक म्हणून आज उभं आहे. आज याची खरं तर उच्च न्यायालयाला जर ते जनतेला न्याय मिळावा म्हणून जर न्यायालयातले न्यायाधीश बसले असतील तर राष्ट्रपुरुषाला किती महत्त्व असतं हे न्यायालयाला मी सांगायला नको. आणि तिथे जर त्यांचं स्मारक आहे तर त्यांना त्याची तर जाणीव जास्त असायला हवी की लोकमान्य टिळकांबद्दल काय आस्था असायला हवी. याच उच्च न्यायालयाने हायपॉवर कमिटीची स्थापना केली बघा, उच्च न्यायालयाचा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. न्यायालयाने गांभीर्याने विचार करायला पाहिजे की लोकमान्य टिळकांची जी ते समाधी आहे ती राष्ट्रपुरुषाची समाधी आहे आणि राष्ट्रपुरुषाच्या समाधीला न्यायाधीशांनी न्याय दिला पाहिजे. आज न्यायाधीशाच्या कमिटीने या त्यांच्या समाधीस्थानावर आक्रमण केलेलं आहे आणि ही आता ही कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये नगरपालिकेचे आयुक्त आहेत, शिवाय आपले महसूलचे म्हणजे कलेक्टरचे लोक आहेत या कमिटीमध्ये. परंतु न्यायालयातल्या लोकांची दादागिरी चालते. त्या मलकानी म्हणून ज्या आहेत त्या कोणाचंही ऐकून घ्यायला तयार नाहीत, कारण मुळामध्ये त्यांना लोकमान्य टिळक हे राष्ट्रपुरुष आहेत आणि देशासाठी त्यांनी लढा दिला आहे याची त्यांना जराही जाणीव नाही. हे माझं स्पष्ट मत आहे. जर त्यांना जाणीव असती तर मला बोलायची गरज असती का की इथे समाधीस्थान आहे, इथे या ठिकाणी हे करू नये, सरकारला त्याचं कार्य करू द्यावं, राष्ट्रपुरुषाच्या समाधीस्थानाचं गौरव व्हायला पाहिजे, त्याचा योग्य तो सन्मान व्हायला पाहिजे, यामध्ये न्यायालयाने पुढाकार घ्यायला पाहिजे होता. समजा एखादी वाईट घटना घडली आणि जर सरकार लक्ष देत नसेल तर डायरेक्टली सुमोटो करते की नाही न्यायालय? मग यावेळेला न्यायालय गप्प का बसलाय? स्वतःचंच सत्ता तिथे येऊन गाजवून ते आज लोकमान्य टिळकांच्या समाधीस्थानावरती अन्याय करते न्यायालय. आज न्यायाधीशांना मला एक म्हणायचं आहे, न्यायाधीश आहेत ना, ते न्यायाधीश जे न्याय देतात त्यांना अन्याय करण्याचा अधिकार आहे का? आज तिथे मुख्य न्यायाधीशाने पूर्ण जबाबदारीने या हायपॉवर कमिटीला निदान त्या जागेवरून तरी हलवायला हवं. हे एवढं मी सांगायला पाहिजे का त्यांना? आणि मी सांगितल्यावरच न्यायालयाला कळणार आहे का की ही तुमचं न्यायालय चुकीचं वागतंय? हे काय जनतेचा प्रश्न नाही, हा राष्ट्रपुरुषाचा प्रश्न आहे आणि राष्ट्रपुरुषाच्या प्रश्नाची तड न्यायालयाने लावली पाहिजे. मुख्य न्यायाधीशाने जाणीवपूर्वक ह्याच्यावर निर्णय घेतले पाहिजेत आणि ह्याच्यावर होणारा अन्याय स्वतःहून दूर केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आमच्याकडून काय अपेक्षा करतात? आम्ही तुमच्या विरुद्ध बोलावं, तुमच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करावे, तुमच्या विरुद्ध आम्ही अवमान करावा म्हणजे तुम्ही जागे होणार? हां, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला म्हणजे तुम्ही जागे होणार का? मला सांगा, तुम्ही राष्ट्रपुरुषावरती कंटेम्प्ट करता आहात, त्यामुळे तुम्ही दोषी आहात. आज तुमच्या लक्षात घ्यायला, न्यायालय हे दोषी आहे. राष्ट्रपुरुषाचा जेव्हा अवमान होतो तेव्हा न्यायालयाने पुढाकार घेऊन हायपॉवर कमिटीला सांगायला पाहिजे की इथे तुम्ही थांबू नका, सरकारला हे कार्य करू द्या. हायपॉवर कमिटी बेकायदेशीर याला कारण आहे. बरं पहा, न्यायालयाची ज्युरिस्डिक्शन न्यायालय आहे, सरकारचं ज्युरिस्डिक्शन हे जमिनीवरती जे आहे ते राज्यपालाचं ज्युरिस्डिक्शन आहे. इथे राज्यपालांचा अधिकार चालतो. संकेत काय सांगतो, न्यायालयाच्या अधिकारात सरकारने ढवळाढवळ करता कामा नये आणि सरकारच्या कामात न्यायालयाने ढवळाढवळ करता कामा नये. जर अन्याय असेल तर त्याला तुम्ही सरकारला जाब विचारायला पाहिजे. तुम्ही सरकार कसे चालवता? तुम्ही सरकार आहात का? सरकारच्या भूमिकेत तुम्ही कसे येता? तुम्ही जी परस्पर कमिटी सरकारच्या माणसांना घेऊन परस्पर कमिटी कशी काय नेमता? बरं, नेमली तर नेमली, 3 महिने ठेवली, 6 महिने ठेवली, ते एक 20-20 121 वर्ष तुम्ही, आज 24 वर्ष तुम्ही जी समिती काय करते? मला लक्षात घ्या, सरकारने कोणतीही समिती नेमायची असेल तर त्यांना GR काढायला लागतो आणि त्या GRवरती राज्यपालाची सही असते तेव्हा त्याला त्या GRला मान्यता असते. असा कुठेतरी राज्यपालाची सही आहे का त्याच्यावरती? मग ते राज्यपालाची सही नाही तर ते बेकायदेशीर नाही तर काय त्याला म्हणावं? तर न्यायालयाला कळलं पाहिजे की आपण हे करतोय ते बेकायदेशीर कृत्य आहे. आपण राज्य शासनामध्ये ढवळाढवळ करतो आहोत. आपण राज्य शासनाच्या अधिकाराचा आपण अधिक्षेप करतो. उद्या समजा राज्यपालाच्या म्हणजे राज्य सरकारने न्यायालयाच्या अधिकारात हस्तक्षेप केला तर ते न्यायालयाला चालणार आहे का? न्यायालयाला चालणार आहे का ते? जर न्यायालयाला ते चालू शकत नसेल तर न्यायालयाने आपल्या मर्यादेत राहायला पाहिजे ना. जर तुम्हाला दिसतंय ना अनधिकृत बांधकामं आहे तिथे तुम्ही हे करता, मग करा. अख्खा भारत काय अख्खा राज्य तुम्ही हातात घ्या ना, तुम्हीच सरकार चालवा. कशाला तुम्ही न्यायालय चालवता? अनधिकृत बांधकाम तोडायचे तुम्हाला ते वाटतं ना इथे अनधिकृत आहे तिथे हे होऊ नये, मग तुम्ही सरकार चालवा, सरकारला करू नका, सरकारला बाजूला करा ना. न्यायालयाने न्यायालयाचं काम करावं आणि सरकारने सरकारचं काम करावं. यासाठी मी ते बेकायदेशीर म्हणतो आहे. तर जर त्यांना जरी काम करायचं असेल, निदान तुम्ही एवढी जाणीव ठेवा की राष्ट्रपुरुष कुठे आहे बसतात आहे, त्यांचं समाधी स्थान कुठे आहे, त्याचा सन्मान करा. आणि जर सरकार करत नसेल तर सरकारला तडकवा, सरकारला आदेश द्या या राष्ट्रपुरुष सन्मान का करत नाही म्हणून. हे तुम्ही करायला पाहिजे. ही जबाबदारी टाळली आणि तुम्ही हे भलते नको ते धंदे का करता हे उच्च न्यायालय? बघा, सर्वसामान्य जनता ही बघा त्यावेळेला सुद्धा जेव्हा स्वातंत्र्यासाठी जेव्हा लढणारी लोक होते तेव्हा ती जनता होती, त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यावेळेला लोक घाबरलेली होती आणि त्या घाबरले कारण 1857च्या लढाईमुळे लोक चेचून काढलं होतं ब्रिटिशांनी. अशा वेळेला लोकमान्य टिळकांनी, लाला लजपतराय, बिपिनचंद्र पाल या तिघांनी मिळून हा देश घडवला, उभा केला, त्यांना हिंमत दिली. आणि त्यानंतर जे लोक उभे राहिलेत ते कधी पडण्यासाठी नाही. आजही पूर्वी जसे लोक आहेत ना, आजही जनता ही देशभक्तच आहे. राज्यकर्ते बदमाश आहेत. राज्यकर्ते बदमाश का आहेत? पूर्वी राज्यकर्ते सच्छील होते, चांगले प्रकारचे, पाच गुंड राजकारणात आलेले असल्यामुळे आणि पक्षाचा कोणताही विधिनिषेध नसल्यामुळे कुठेही नीतिमत्ता राहिलेली आहे का? नीतिमत्ता राहिलेली नाही आहे. त्यामुळे आज आपल्याला काय दिसतंय की जनता आक्रसते मनात की हे काय बघतो आम्ही, हे एकत्र येतात आणि सगळे गुंडगिरी पद्धतीने राज्य करतात, आपले वाटणं करतात, कसल्या आमदार आमदार किंवा सगळे आमदार एकत्र येतात निरनिराळ्या पक्षातले आणि एकत्र आपले हप्ते गोळा करतात त्यांच्या मानधन नावाखाली, आणि लोकांच्यासाठी ते त्यावेळेला मात्र ते एकत्र येत नाहीत. जेव्हा लोकांचा विषय असतो तेव्हा एकत्र येत नाहीत. अशा वेळेला जनतेला प्रश्न पडतो की हे सरकार आहे कसं आहे? या प्रत्येक विषयामध्ये राष्ट्रभक्तीचं स्पर्श आला पाहिजे. तो त्यांना तेवढा द्यायला वेळ आहे का त्यांच्याकडे? ते कॉन्ट्रॅक्टरला पकडणार, कॉन्ट्रॅक्टर त्याप्रमाणे कामं करणार. आता पाहिलं स्वराज्य आणि भूमी असे दोन शब्द केले तिकडे, त्याच्या मागे अर्थ काय? स्वराज्य भूमी हा एक शब्द आम्ही तुम्ही ग्रामर करू नका, हे ब्रँड आहे. आता पहा, राजघाट हा एक शब्द आहे, राज आणि घाट असं दोन शब्द नाही आहेत. शक्ती आणि स्थळ दोन शब्द नाही आहेत, शांती आणि स्थळ, शांती स्थळ असे दोन वेगळे शब्द नाही आहेत. त्याप्रमाणे स्वराज्यभूमी हा एकच शब्द आहे आणि तो त्या फोर्समध्येच म्हटला पाहिजे. त्यामुळे ह्या ज्या चुका ज्या नगरपालिकेकडून शासनाकडून होतात त्याला कारण काय की अज्ञान आहे. आमच्या मनात जे आहे ते तिथे येऊ शकत नाही, म्हणून आम्हाला शासनाचा विरोध नाही आहे, पण हे शासन करू शकत नाही याला कारण काय? त्याला आत्मीयतेने वेळ देणारा कोण आहे का? नाही आहे. आमच्याकडे DM उपासनी म्हणून हे आहेत, त्यांनी एवढे मोठे आर्किटेक्ट आहेत ते, परंतु त्यांनी सांगितलं मी एकही पैसा घेणार नाही ते, कारण माझ्या ह्याच्या मुकुटामध्ये मला हे आहे, मुकुटामध्ये तुरा आहे माझ्या, म्हणजे इतका महत्त्वाचा विषय लोकमान्य टिळक म्हणजे ते आत्मीयतेने करतायत. सुहास बाहुलकर हे लोकमान्य टिळकांवरती बरेचसे त्यांनी मूर्त्या बनवल्या आहेत, जे चित्र बनवले आहेत. त्याचप्रमाणे कामत, वासुदेव कामत हे असे जाणकार लोक आहेत लोकमान्य टिळकां. अशा टीमला आम्ही घेऊन चाललो. त्यामुळे नगरपालिका किंवा शासन हे ठोकणठाक काम होणार तिथे. तसं चालेल का? नगाला नग देऊन चालतं का तिथे? टेंडर मागवले आणि त्याप्रमाणे करायला गेलं तर होतं का हे? नाही ना होणार. आम्हाला शासनाच्या बद्दल विरोधात आम्ही नाही, नगरपालिकेच्या विरोधात नाही, परंतु ते कार्य व्यवस्थित ते करू शकणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. आम्ही करायला तयार आहोत ना, पण शासन एक पाऊल तरी पुढे करताय का? आज हे राष्ट्रपुरुषाचं स्मारक आहे, त्यांनी आमच्याकडे या म्हणजे आम्ही मदत करू. अरे तुम्ही कोण? तुम्ही राष्ट्रपुरुषापेक्षा मोठे आहात का? आज तुम्ही मुख्यमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात, आज तुम्ही लोकमान्य टिळकांपेक्षा स्वतःला मोठं समजता का? जनता हा प्रश्न विचारते तुम्हाला. तुम्ही या सत्तेवर बसला आहात, अधिकारावर बसला आहात, तुम्ही विनम्र असायला हवं. जनतेची तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की तुम्ही विनम्रतेने पुढे येऊन राष्ट्रपुरुषाच्या समाधीस्थानाचं कसं चांगलं होईल हा सुसंवाद साधला पाहिजे. विचार करा, 2007 पासून 2024 पर्यंत अथकपणे आम्ही जेव्हा कार्य करतो त्याची जेव्हा शासन नोंद घेत नाही तेव्हा शासन फेल आहे असं म्हणून, कारण जनतेच्या विषयाशी निगडीत विषय ते हाताळू शकत नाही आहेत. याचा अर्थी त्या अर्थी शासनाने आज आमच्याकडे आम्हाला सन्मान केला पाहिजे. नाही तुम्ही जो उत्स्फूर्तपणे जे काम करतायत, आम्ही का करतो? मी कोण आहे माझ्याविषयी कल्पना आहे का? महाराष्ट्र विधानसभेचे पहिले सभापती सयाजीराव सीलम यांचा नातू आहे. त्या सीलम साहेबांनी हा लाठ्या झेलून हे स्मारक उभं केलं आहे, तुरुंगवास भोगला आहे, एवढा त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे. आज ह्या पार्श्वभूमीचा सन्मान करले जर तुम्ही केला नाही तर तुम्ही सत्तेवर बसून फुकट आहात. तुम्ही सत्तेवर बसला आहात आणि राष्ट्रपुरुषांबद्दल तुम्हाला आदर नसेल तर तुम्ही कशा, तुमच्याबद्दल लोकांच्या मनात का प्रेम निर्माण व्हावं? जनमत तुमच्या बाजूने यायला तुम्ही जनतेच्या बाजूने विचार करायला पाहिजे ना. जनतेमध्ये जातपात नाही आहे, जनतेमध्ये जातपात तुम्ही लोकांनी निर्माण केलेली आहे. जेव्हा गणेशोत्सव येतो, लोकमान्याने स्थापन केलेला गणेशोत्सव, त्यामध्ये कोण ब्राह्मणच असतो का तिथे? ती सर्व प्रकारचे लोक असतात, सर्व खांद्याला खांदा लावून तिथे त्या गणेशोत्सवात भाग घेतात, त्या शिवजयंतीमध्ये भाग घेतात. अहो, जातपात तुम्ही निर्माण केली आहे तुमच्या मतांसाठी. तुम्ही हे न करता आज लोकांमध्ये या आणि लोकमान्य टिळकांच्या कार्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे. पत्रकार म्हणजे विधायक बातम्या देणं, जनताभिमुख बातम्या देणं, तो पत्रकार.
जो नाडलेला नडले त्यांच्याबद्दलच बातम्या देणं त्या पत्रकारिता आहे. पत्रकारिता ही फार महत्त्वाचं आहे. पत्रकार हा एक लोकशाहीचा महत्त्वाचं काम आहे. आणि ज्या वेळेला 2013पर्यंत 14पर्यंत पत्रकारांनी सरकारच्या विरुद्ध बातम्या दिल्या आहेत, हे सरकार का करत नाही म्हणून ठणकावून विचारत होतं, लोकमान्य टिळकांच्या स्मारकाला महत्त्व का दिलं जात नाही. आता तसे पत्रकारांची भाषा गेली कुठे? 14 नंतर पत्रकार विचारेनासे झालेत. हे टिळकांचं स्मारक आज दुर्लक्षित आहे. 2015ला सरकार आलं, पण पुढे BJP सरकारच्या वेळेला हे फडणवीस सरकारने त्याला म्हटलं होतं this should be done immediately म्हणून चेहरा उत्साहात त्यांनी तयार केला, परंतु त्याचं पालन केलं का? 2015 ते 2020मध्ये फडणवीसांनी ते का पालन केलं नाही? याच्याबद्दल पत्रकारांनी विचारायला पाहिजे होतं ना. विषय कोणाचा आहे? माझ्या घराचा आहे का? माझा वैयक्तिक आहे का? हा एका राष्ट्रपुरुषाच्या समाधीस्थानाचा प्रश्न आहे. हा लोकांच्या जनभावनेचा प्रश्न आहे. पत्रकारांनी हा प्रश्नाला उठाव द्यायलाच पाहिजे का नको? माझा स्वार्थ काहीच नाही याच्यामध्ये. ह्यामध्ये पत्रकारांचं मला सामर्थ्य मिळणं गरजेचं आहे. आणि पत्रकार हा जागा तेव्हाच राहतो की रुलिंग पार्टीला तो सांगतोय की हे तुम्हीच करताय ते चुकीचं आहे साहेब, आणि ही ते आपला त्यांचा वेटो पॉवर जो पण ते विसरून जातात तेव्हा पत्रकार संपतो. पत्रकारांनी नेहमीच जागं राहिलं पाहिजे. मी पत्रकार होतो म्हणून मला माहिती आहे की आम्ही काय काय लढ केलं. आमचे जगन फडणीस होते, त्यांनी काय काय काम केलं महाराष्ट्र टाइम्समध्ये. आमचे बरेच पत्रकार आहेत, त्यांनी ठणकावून विचारलेले आहेत प्रश्न.
समज बाळासाहेब असते तर तुम्हाला काय सहकार्य केलं असतं?
बाळासाहेब हे कट्टर राष्ट्रनेते होते. राष्ट्रनेत्यांबद्दल त्यांना फार आदर होता आणि विशेषतः लोकमान्य टिळकांबद्दल त्यांना पराकोटीचा आदर होता. जवळजवळ त्यांच्यावरती लोकमान्य टिळकांचं एक असरच पडलेला होता. आणि त्यामुळे एक मुलाखत संजय राऊतांनी दिली होती, तुलनात्मक लोकमान्य टिळक आणि बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्या वेळेला सुनील प्रभू महापौर असताना एक विधान केलं होतं, सुनील प्रभूंनी मला सांगितलं होतं की बाळासाहेब म्हणाले सीलम साहेबांना जेवढी मदत करता येईल तेवढी करा. हे त्यावेळेला बाळासाहेब असताना म्हणालेत. बाळासाहेबांना मी भेटायला जात असे मातोश्री बंगल्यावर, मला बाहेरपर्यंत सोडायला यायचे, इतका माझ्याबद्दल त्यांना आदर होता. आणि त्यावेळेला पत्रकार आपला फोटोग्राफर, सामनाचा फोटोग्राफर आश्चर्यचकित झाला की मला बाळासाहेब एवढा कसा माझा आदर करतायत.
आणि त्यामुळे बाळासाहेबांनी माझ्या या विषयाकडे नक्कीच मला समर्थन दिलं असतं, पण त्यावेळेला बाळासाहेब खूपसे आजारीसारखे होते, म्हणून त्यांनी सुनील प्रभूंना सांगितलं की तुम्ही सीलम साहेबांना पूर्ण जेवढं काही मदत करता येईल तेवढं करा.
देशाचे पंतप्रधान आता नरेंद्र मोदी आहेत, त्यांनाही लोकमान्य टिळक पुरस्कार मिळालेला आहे. <clears throat> तर तो त्यांनी परत करावा की कसं काय, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
पुरस्कार परत करण्याची गोष्टी कशासाठी करायच्या? लोकमान्य जे नरेंद्र मोदी हे देशाला सापडलेले एक महत्त्वाचं रत्न आहे आणि त्या नरेंद्र मोदींनी आज देशावरती जे गारूड केलेलं आहे ते का गारूड केलं आहे की जनभावनेला त्यांनी ओळखलेलं आहे, त्यांनी जनभावनेशी त्यांचा जवळीक आहे. पण त्याच नरेंद्र मोदी साहेबांच्या भाजपा पक्षातले महाराष्ट्रातले नेते त्यांच्या पायाजवळ पण नाही आहेत. अहो, त्यांच्याकडून आदर्श घ्यायला पाहिजे ना, ते काय आदर्श घेत आहेत? वल्लभभाई पटेलचा पुतळा ते चांगल्या प्रकारे उभं केला, पण ही संधी फडणवीसांना होती की नाही 2015मध्ये? त्यांनी लोकमान्य टिळकांच्या स्मारकासाठी पुढाकार घेतला असता तर श्रेय तुम्हालाच मिळालं असतं. तुम्हाला जी आज जनभावनेचा तुम्हाला फार मोठा तुम्हाला मिळाला असतं, आदर मिळाला असता. पण तुम्ही लोकमान्य टिळकांकडे नेहमीच अनादर केला आहे, दुर्लक्ष करून 2024पर्यंत काहीही कार्य केलं नाही.